नमस्कार, मी वर्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या Varsha's Corner या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आपण एकदम खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या बघणार आहोत. आषाढामध्ये तळणीचे पदार्थ भरपूर प्रमाणात केले जातात. चला तर मग असाच एक पदार्थ बघूया. त्यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घेतला आहे. तुम्हाला पावडर वापरायची असेल तर पावडरसुद्धा वापरू शकता. यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आहे. गूळ बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही आहे. यामध्ये मी पाऊण वाटी एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. गूळ फक्त आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. गॅस चालू करून घेतला आहे आणि गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. गूळ इथे हलवून घेतला आहे आणि गूळ पूर्णपणे विरघळला गेला आहे. आता गॅस बंद करून टाकायचा आहे. आपल्याला कुठलाही पाक वगैरे बनवायचा नाही आहे, फक्त गूळ विरघळायचा आहे. गुळाचं जे पाणी आहे ते गाळणीने गाळून घेतलेलं आहे, ज्यामुळे कचरा वगैरे असेल तर तो निघून जातो. आता आपण पीठ भिजवून घेऊया. कापण्यांसाठी लागणारं पीठ आहे ते गव्हाचं वापरलं आहे. तुम्ही बाजरीचं किंवा ज्वारीचंसुद्धा करू शकता याच पद्धतीने. इथे मी अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजे तीन वाट्या आपल्या पूर्ण पिठाच्या झालेल्या आहेत. बेसन पिठामुळे कापण्या खुसखुशीत होण्यास मदत होते, म्हणून अर्धी वाटी इथे बेसन पीठ वापरले. त्यानंतर दोन चिमूटभर मीठ वापरायचे आणि इथे एक चमचा बडीशेप आणि थोडीशी सुंठ पावडर वापरली आहे. एक ते दीड चमचा आपल्याला सुंठ पावडर आणि बडीशेप पावडर घालून घ्यायची आहे. बडीशेप आणि सुंठ पावडरची पावडर वापरल्यामुळे आपल्या कापण्यांची चव छान वाढते. आता त्यानंतर इथे मी तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. एकदम कडकडीत असं मोहन द्यायचं आहे आपल्याला याला. तेलाचं मोहन छान बसलं तरच आपल्या कापण्या खुसखुशीत बनतात. आता हे चमच्याच्या सहाय्याने एकत्र करून घ्यायचं आहे. तेल गरम आहे त्यामुळे चमच्याचाच वापर करा आणि नंतर थंड झाल्यानंतर हाताच्या सहाय्याने आपल्याला हे चांगलं तेल या पिठाला चोळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं पिठाला तेल छान असं चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे ते थोडं थोडं करत आपल्याला हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पुऱ्यांसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला घट्ट असं पीठ मळायचं आहे. तेल चांगलं छान असं चोळलं गेलं तरच आपल्या कापण्या खुसखुशीत बनतील, त्यामुळे तेल पण छान असं चोळून घ्यायचं आणि गुळाचं पाणी आहे तेवढ्या पाण्यामध्ये आपल्याला पीठ भिजवायचं आहे आणि गरज वाटलीच तर आपण थोडंसं थंड पाण्याचा जरी वापर केला तरी चालतो. इथे मी गुळाचं सर्व पाणी वापरून अगदी थोडंसं पाऊण वाटी एवढं साधं पाणी घेऊन पीठ या पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे. बघू शकता अगदी घट्ट असं पीठ भिजलेलं आहे.
या पद्धतीनेच तुम्हाला पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पातळ करायचं नाही, नाहीतर कापण्या कडक होतील. आता आपण कापण्या बनवण्यासाठी घेऊया. त्या अगोदर आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवायचे, जेणेकरून आपल्या कापण्या होईपर्यंत तेल पण छान असं गरम होईल. इथे मी एक पोळपाट घेतलेला आहे. आता चपातीच्या उंड्यापेक्षा आपल्याला थोडासा मोठा उंडा घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढ्या जमतील, जेवढ्या साईजच्या जमतील तेवढा उंडा घ्या. इथे आपल्याला पिठाचा किंवा तेलाचा वापर करण्याची आवश्यकता भासत नाही. जर वाटलंच तुम्हाला पीठ चिटकतंय तर तेलाचा हात लावून तुम्ही लाटू शकता. या पद्धतीने आपल्याला पोळीच्या आकारामध्ये याला लाटत जायचं आहे. आता मी याला थोडंसं लाटून घेतल्यानंतर याला खसखस लावून घेते आहे, ज्यामुळे आपली खसखस एकदम आतपर्यंत रुतेल आणि तळण्याच्या वेळेस ती बाहेर निघणार नाही. दोन्ही बाजूला आपल्याला याच पद्धतीने खसखस लावून घ्यायची. खसखस टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला लाटणं फिरवून याला पातळ करून घ्यायचं आहे. कापण्या जर कडक आवडत असतील तर तुम्ही कापणी लाटताना एकदम पातळ अशी लाटायची आणि जर खुसखुशीत आवडत असतील तर थोडीशी जाड ठेवायची. त्यामुळे कापण्या खुसखुशीत पण राहतात आणि कडक हव्या असतील तर कडकसुद्धा राहतात. कापण्या तळल्यानंतर त्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आणि मगच एक हवाबंद डब्यामध्ये आपण भरून ठेवायच्या, जेणेकरून त्या जास्त दिवसापर्यंत कडक किंवा खुसखुशीत राहतात. इथे मी या पद्धतीने पोळी लाटून घेतलेली आहे. बघू शकता इत इतपत मी अशी जाड ठेवलेली आहे. तुम्हाला केवढी जाड किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही ठेवा आणि चाकूच्या सहाय्याने आपल्याला याला कापून घ्यायचं आहे. मोठ्या किंवा छोट्या साईजमध्ये तुम्ही याला कट करू शकता. सरळ रेषा मारल्यावरती याच्यावरती आडव्या रेषा मारायच्या ह्या पद्धतीने, ज्यामुळे कापणीचा आकार एकसारखा येतो आणि कापण्या शक्यतो डायमंड आकाराच्याच असतात. बघू शकता कापण्या अगदी इझी निघतात ते आणि चिटकतसुद्धा नाही आहेत, अगदी मोकळ्या होतात ते. पीठ जर छान असं घट्ट असेल तर आपल्या कापण्या ह्याच पद्धतीने होतील. आता मी राहिलेल्या सर्व पिठाच्या कापण्या बनवून घेते. इथे सर्व कापण्या बनवून झाल्यात. आता आपण ह्या तळून घेऊया. इकडे तेल पण गरम झालं आहे चांगलं. यामध्ये एक कापणी टाकून बघितली आहे, वरती येते म्हणजे आपलं तेल छान असं तापलं गेलं आहे. एकदम थंड तेलामध्ये कापण्या सोडायच्या नाहीत. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. आता यामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या मी कापण्या सोडून घेते. कापण्या जरी चिटकलेल्या असल्या तरी त्या तेलात गेल्यानंतर मोकळ्या होतात.
थोड्याशा वेळानंतर आपल्याला यामध्ये झाऱ्याच्या साहाय्याने याला पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. गॅस खूप मोठा करू नका, जेणेकरून कापण्यांना रंग तर छान येईल पण आतमध्ये कच्च्या असतील, त्यामुळे कापण्या तळताना मीडियम गॅसवरती तळा आणि दोन्ही बाजूने असा सोनेरी रंगावरती तळून घ्या. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्या कापण्या छान अशा तळून होतात. गूळ असल्यामुळे कापणी लवकर लाल व्हायला होते, त्यामुळे तळताना मोठ्या गॅसवर न तळता कमी गॅसवरती तळायचे थोड्याशा. बघू शकता अगदी सोनेरी रंग आलेला आहे आपल्या कापण्यांना. आता मी या सगळ्या काढून घेते. गव्हाच्या पिठाच्या कापण्यासुद्धा करायला अगदी सोप्या आहेत आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. एकदा नक्की बनवून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे, कुणालाही जमेल इतपत ही सोपी आहे. एक मी कापणी इथे तुम्हाला तोडून पण दाखवते. अगदी खुसखुशीत अशा आपल्या कापण्या बनवून तयार झाल्यात. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने एकदा नक्की रेसिपी करून बघा, खूप छान होतात. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या रेसिपीसाठी Varsha's Corner हा चॅनल आपला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.